श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती गणपती बाप्पांना प्रिय असलेली अशी तिथी मानली जाते आणि या दिवशी आपण जर काही छोटे छोटे उपाय केले तर गणपती बाप्पा हे प्रसन्न होतात आणि गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपल्या जे काही अडचणी असतील, दुःखे असतील, संकटे असतील तर ती नष्ट होतात. त्यासाठी आपण कोणते छोटे छोटे उपाय करायचे तर हे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन मंत्रसुद्धा सांगणार आहेत. जे मंत्र आपण जर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हटले तर आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपली प्रगती जी आहे तर ती होत असते. त्यासोबतच एकवीस दुर्वांचा एक प्रभावशाली उपायसुद्धा मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण छोटे छोटे उपाय अगोदर पाहूया. तुम्हाला जर तुमच्या व्यवसायासंबंधी काही समस्या असतील तर उद्या तुम्हाला गणपती मंदिरामध्ये जाऊन हिरवे मूग जे आहेत तर ते दान करायचे आहेत. बघा, जे अख्खे हिरवे मूग आहेत, मुगाची डाळ नाही, तर अख्खे हिरवे मूग आपल्याला गणपती मंदिरामध्ये दान करायचे आहेत. मग तुम्ही एक वाटीभर जरी मूग दान केले तरी सुद्धा चालतील. यामुळे तुमच्या व्यवसायासंबंधी जर काही समस्या असतील तर त्या ज्या समस्या आहेत तर त्या कमी होतात. तसेच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये तुमची कीर्ती कायम राहावी असे वाटत असेल, समाजामध्ये तुम्हाला मानसन्मान मिळावा असे वाटत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि गणपती बाप्पांना शेंदूर अर्पण करायचा आहे. त्यासोबतच गूळ आणि तुपाचा नैवेद्य हा बाप्पांना दाखवायचा आहे. ऑफिसमध्ये आपल्या सिनियरसोबत किंवा आपल्या बॉससोबत आपले चांगले रिलेशन राहावे तर यासाठी तुम्हाला संकष्टी चतुर्थीला उद्या गणपती बाप्पांच्या पाया पडून गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे आणि एकशे आठ वेळेला तुम्हाला श्री गणेशाय नमः तर हा जो मंत्र आहे तर या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यासोबतच गणपती बाप्पांना जास्वंदीचे फूलसुद्धा अर्पण करायचे आहे. पती पत्नीच्या नात्यामध्ये जर तणाव असेल तर या नात्यामध्ये गोडवा राहावा तर यासाठी तूप आणि हळद हे एकत्र करायचं आहे आणि हा जो हळदीचा टिळा आपल्याला लावायचा आहे तर तो गणपती बाप्पांना लावायचा आहे आणि गणपती बाप्पांसमोर आपल्याला तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. आपल्या कुटुंबामध्ये आनंद, सुखसमृद्धी यावी तर यासाठी संकष्टी चतुर्थीला बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. बाप्पांना अभिषेक घालायचा आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, त्यानंतर अक्षता अर्पण करायचे आहेत, जास्वंदीचं फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत, गूळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे आणि आवर्जून आपल्याला संध्याकाळी ज्या वेळेला चंद्रोदय होतो तर त्या अगोदर चंद्रोदय होण्याच्या अगोदर दोन मिनिटे बाप्पांना मोदकाचा नैवेद्य हा आवर्जून दाखवायचा आहे आणि त्यासोबतच तुम्हाला जो कोणता गणपती बाप्पांचा मंत्र येतो तर त्या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. यामुळे आपल्या कुटुंबामध्ये जे काही वातावरण आहे तर ते सकारात्मक होतं आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. त्याप्रमाणेच आपल्याला जीवनामध्ये जर तुम्हाला प्रगती व्हावी असे वाटत असेल तर तुम्हाला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा हा जो गणपती बाप्पांचा प्रभावशाली मंत्र आहे तर हा मंत्र गणपती बाप्पांसमोर बसून अकरा वेळेला म्हणायचा आहे. अभ्यासामध्ये जर मुलांना तुमच्या काही अडचण असेल किंवा मुलांची प्रवेश प्रक्रिया होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्याही चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकता. एक नारळ घ्यायचा आहे, त्यानंतर हे जे नारळ आहे तर या नारळाला आपल्याला लाल कपड्यामध्ये गुंडाळायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती बाप्पांना बोलून दाखवायची आहे. आणि हा जो नारळ आहे तर तो तुम्हाला गणेश मंदिरामध्ये, म्हणजे हा उपाय आपल्याला गणेश मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे, तर गणेश मंदिरामध्ये जाऊन या कपड्यासह हा जो नारळ आहे तर गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचा आहे. नक्कीच तुमच्या मुलांना ज्या काही अडचणी अभ्यासामध्ये येत असतील तर त्या अडचणीतून त्यांना मार्ग मिळेल. तसेच विद्यार्थ्यांनी त्यांना यश मिळावं, परीक्षेमध्ये यश मिळावे किंवा करिअरमध्ये यश मिळावे तर यासाठी गणपती मंदिरामध्ये जाऊन काय करायचं आहे तर ज्या दुर्वा आहेत चौदा दुर्वा घ्यायच्या आणि या दुर्वांच्या आपल्याला दोन दोन दुर्वा दुर्वांची एक जुडी तर अशा सात जुड्या ह्या तयार करायच्या आहेत आणि या सात ज्या जुड्या आहेत तर त्या आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत आणि गणपती बाप्पांची आपल्याला कापुराने आरती सुद्धा करायची आहे. तुम्ही तुमच्या घरीच गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे तर त्यांना या चौदा दुर्वा दोन दोन करत तर अशा प्रकारे सात जुड्या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि गणपती बाप्पांची आरती करायची आहे. त्याप्रमाणेच आपल्याला एक हळकुंड घ्यायचं आहे आणि हे जे हळकुंड आहे तर ते पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळायचं आहे. गणपती बाप्पांसमोर पिवळं कापड ठेवा, हे हळकुंड त्यावरती ठेवायचं आहे, त्या कपड्यामध्ये ते गुंडाळायचं आहे. आणि यानंतर आपल्याला अथर्व शीर्ष जे आहे तर याचं एक वेळेला पठण करायचं आहे आणि हे हळकुंड असंच आपल्याला त्या कपड्यामध्ये गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर हे पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. यामुळे आपल्या आयुष्यात जी काही दुःखे आहेत, संकटे आहेत तर त्यांचं विसर्जन होतं, म्हणजे आपल्या आयुष्यातील ज्या अडचणी आहेत, दुःखे आहेत तर ती नष्ट होतात आणि बाप्पांचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्यावरती कायम राहतो. तर असे छोटे छोटे उपाय आहेत जे आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करू शकतो. आता मी तुम्हाला एकवीस दुर्वांचा एक प्रभावशाली उपाय सांगते. दुर्वा ज्या आहेत तर ते गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. तुम्ही अगदी काहीच नाही केले आणि गणपती बाप्पांना जर एकवीस दुर्वा अर्पण केल्या तरीसुद्धा बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आता आपण जो एकवीस दुर्वांचा उपाय पाहणार आहोत तर त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा घेताना त्यात त्रिदल असलेल्या अशा दुर्वा घ्यायच्या आहेत आणि यानंतर आपल्याला एक एक दुर्वा घेऊन हा उपाय करायचा आहे. एक दुर्वा घ्यायची, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, गणपती बाप्पांसमोर आसन घेऊन बसायचं, ही दुर्वा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि यानंतर तुम्हाला गणपती स्तोत्र म्हणायचं आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्ष जे आहे तर ते सुद्धा म्हणू शकता. दोन्हीपैकी काहीही म्हणा, गणेश अथर्वशीर्ष म्हणा किंवा गणपती स्तोत्र म्हणा आणि यानंतर ही दुर्वा गणपती बाप्पाला अर्पण करायची. तर अशा प्रकारे एक दुर्वा घ्यायची, तुम्हाला दोन्हीपैकी जे म्हणणे शक्य आहे ते म्हणायचे आणि गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायची. असं एक एकवीस वेळेला आपल्याला दुर्वा अर्पण करायचे आहेत. एकवीस वेळेला तुम्हाला गणपती स्तोत्र म्हणायचं आहे आणि एक एक करत एकवीस दुर्वा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. आणि तुमची जी काही इच्छा आहे तर ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. आणि हे सर्व करून झाल्यानंतर, दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळेला श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः तर हा जो मंत्र आहे तर तो सुद्धा शेवटी एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे आणि बाप्पांना आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, बाप्पांनी आपल्या आयुष्यात जी काही अडचण आहे तर ती दूर करावी, तर अशी प्रार्थना सुद्धा तुम्हाला करायची आहे. बघा, गणपती बाप्पा जे आहेत तर ते वि-, विद्येची आणि बुद्धीची देवता आपण त्यांना मानतो, तसेच आपण त्यांना सुखकर्ता म्हणतो, ते आपल्या आयुष्यामध्ये सुख घेऊन येतात. त्याप्रमाणेच दुःखहर्ता म्हणतो, म्हणजेच आपल्या आयुष्यात जे काही दुःख आहेत तर त्याचं हरण म्हणजे ते दुःख नष्ट करतात, असे हे गणपती बाप्पा आहेत. आणि त्यांची आपण साधी सोपी जरी सेवा केली तरीसुद्धा गणपती बाप्पा जे आहेत तर ते लवकर प्रसन्न होतात. त्याप्रमाणेच मी तुम्हाला दोन मंत्र सांगते. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जर आनंद मिळवायचा असेल तर तुम्ही रोज किमान अकरा वेळेला तरी ओम गम गणपते नमः तर या मंत्राचा जप करत जा आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या मंत्राचा आवर्जून एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये खूप संकटे असतील आणि ही संकटे दूर व्हावीत असे तुम्हाला वाटत असेल तर रोज अकरा, एकवीस, एक्कावन्न किंवा रोज तुम्ही एकशे आठ वेळेला एका मंत्राचा जप करू शकता. आणि हा मंत्र असा आहे, ओम वक्रतुंडाय हुम. ओम वक्रतुंडाय हु या मंत्राचा जेव्हा आपण जप करतो तर आपण जर या जपामध्ये सातत्य ठेवलं तर आपल्या आयुष्यात जी काही संकटे आहेत तर ती नष्ट होतात. तर अशा प्रकारे नक्कीच तुम्ही उद्या चतुर्थीला साधे सोपे उपाय करू शकता.